कुणाच्या घरी लग्न असेल ना तर ते म्हणतात, ताई आम्ही साडी कुठून घ्यायची, ताई आम्ही मुंबईला जातो, आम्ही पुण्याला जातो, ताई तुम्ही या. आम्ही अरे बाबा मला एवढा वेळ नाही स्वतःची साडी सिलेक्ट करायला. आता पंचायत नाही राहिली आहे की मला काय आवडतं आणि मला मुंबईत यायची गरज नाही, इथेच ते मिळून जाईल. अख्ख्या मराठवाड्यातल्या कार्यकर्त्यांचा प्रश्न तुम्ही सोडवलेला आहे. नाही तर लोक कुठे कधी पुण्याला जा, मुंबईला जा. आता स्त्री म्हणलं ना की तिला मोह असतो साडीचा तरी असतो. दागिने काही प्रत्येकाला पटकन घेता येत नाहीत. आता तर सोन्याचे भाव असे झालेत की मला नाही वाटत भविष्यात फार एक ग्रॅम गोल्डवरच भागणारे दिसते. पण साडी म्हणलं की एक स्त्रीचा तो अलंकार आहे, तो दागिना आहे, ते सौंदर्य जगात कुठेही असा परिधान व- वस्त्र नाही. त्यामुळे साडी बघितली की मी पण थोडीशी ब- तिकडे घुटमळले आणि एरवी मला घ्यावी लागली असती. आता भाऊ असल्यामुळे माझे पैसे वाचले, ते भावाच्या नावावर पावती फाडून टाकली. आता धनंजय, आम्ही लहानपणी जेव्हा भाऊबीज असायची तर सगळ्या त्यांच्या तीन बहिणी, आम्ही सगळ्या बाकी बहिणी सगळ्यांना.